बुलढाणा जिल्ह्यातील अकरा नगर परिषदेसाठी आज मतमोजणी होते आणि अ, जी उत्कंठा आहे ती शिगेला पोचलेली आहे. अ, याची प्रशासनानं सुद्धा या ठिकाणी तयारी मोठ्या प्रमाणात केलेली आहे. आपण बघू शकतो, मी सध्या बुलढाणा नगर परिषदेसमोर उभा आहे आणि पोलिसांचा जो बंदोबस्त आहे अ, तो या ठिकाणी तगडा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. अ, जिल्ह्यातल्या अकरा नगर परिषदेसाठी आज मतमोजणी होते आणि ठिकठिकाणी पोलिसांचा मोठा तगडा बंदोबस्त आहे. प्रशासनानं संपूर्ण तयारी या ठिकाणी केलेली आहे. जवळपास अडीच हजार पोलीस कर्मचारी, अधिकारी आजच्या या पोलीस बंदोबस्तामध्ये आहेत. त्यामध्ये अ, पोलीस अधिकारी असतील, S R P, C R पीच्या टीम ज्या आहेत त्या ठिकठिकाणी तैनात करण्यात आलेल्या आहेत. एकंदरीत पाहिलं तर जिल्ह्यातल्या अ, जवळपास अकरा नगर परिषदेसाठी सत्याऐंशी उमेदवार हे रिंगणामध्ये आहेत, म्हणजे अकरा नगराध्यक्ष या अ, निवडले जाणार आहेत. तर जे नगरसेवक आहेत ते अ, अकराशे एक्क्याऐंशी उमेदवारामधून दोनशे शहाऐंशी नगरसेवक आज निवडल्या जाणार आहेत. संपूर्ण अ, जे काही उमेदवारांचं भाग्य आहे ते अ, दोन तारखेला अ, मतपेटीमध्ये बंद झालं होतं. मात्र आज जी आहे ती अ, मतमोजणी होणार आहे आणि अ, दहा वाजता ही मतमोजणी सुरू होणार आहे. जिल्ह्यातल्या एकंदरीत अ, ज्या महत्त्वाच्या लढती आहेत त्यामध्ये चिखली असेल, बुलढाणा असेल, खामगाव असेल, ह्या प्रमुख ज्या तीन लढती आहेत त्या तीन लढतीकडे अ, संपूर्ण जिल्हावासियांचं लक्ष लागलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं जी लढत आहे ती अ, बुलढाणा इथली लढत आहे. अ, त्याचं कारण असं आहे की बुलढाणा इथले जे आमदार अ, संजय गायकवाड असतील अ, किंवा इथले जे अ, काँग्रेसचे शहराध्यक्ष आहेत अ, किंवा भाजप अ, काँग्रेसचे जे अ, प्रदेशाध्यक्ष आहेत अ, हर्षवर्धन सपकाळ आणि अ, भाजपाचे माजी आमदार अ, विजयराजे शिंदे यांनी ही जी लढाई आहे बुलढाणा अ, नगरपालिकेची प्रतिष्ठेची केली होती आणि निवडणुकीमध्ये जे काही आरोप प्रत्यारोप किंवा गोंधळ बोगस मतदानाचा या ठिकाणी जो परिणाम झाला या सगळ्यांचा विचार केला तर बुलढाणा नगर परिषदेची निवडणूक जी आहे ती या ठिकाणी अ, महत्त्वाची मानली जाते. संपूर्ण राज्याचं अ, बुलढाणा जिल्ह्याचं लक्ष या बुलढाणा नगर परिषदेकडे असणार आहे. अ, दहा वाजता ही अ, मतमोजणी अ, सुरू होणार आहे आणि अ, अवघ्या अ, दोन ते तीन तासामध्ये संपूर्ण जे चित्र आहे ते स्पष्ट होणार आहे. मात्र एकंदरीत पाहिलं तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये ज्या अकरा नगर परिषदेची आज मतमोजणी होते त्यासाठी अ, संपूर्ण प्रशासनाने या ठिकाणी तयारी केली आहे. पोलिसांचा बंदोबस्त तगडा जो आहे तो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि थोड्याच वेळामध्ये म्हणजे अ, दहा वाजता या ठिकाणी मतमोजणी सुरू होणार आहे. कॅमेरामन निलेश देशमुखचा Ganesh Solanki, T V nine Marathi, Buldhana.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.